नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निशाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये कदाचित भारतीय जनता पक्षाकडून डॉक्टर परिणय फुके हे सुद्धा उमेदवार राहू शकतात.
तो कोणता डॉक्टर आहे हे आम्हाला माहित नाही. ढोर डॉक्टर आहे का माणसाचा डॉक्टर आहे हे माहिती नाही आहे. उभा राहिला तर काय की पार्सल परत गेल्याशिवाय राहणार नाही जनतेमधला हा काय.
भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राच्या निवडणुकीचे बिगुल वाजले आहेत आणि आता उमेदवारीचे अर्ज भरणे सुरू झालेले आहे. मात्र अद्यापही मग ते काँग्रेस असो की बीजेपी असो, आज उमेदवारी अर्ज भरण्याचा दुसरा दिवस असला तरी अद्यापही कोणत्याच पक्षाकडून उमेदवारांचं नाव घोषित झालेलं नाही, अजूनही कोणत्याच प्रकारचे नामांकन दाखल झालेले नाही. असे जरी असलं तरी काँग्रेसने भंडारा गोंदिया लोकसभेची निवडणूक अगदी डोक्यावर घेऊन ही जी निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण जिंकलो पाहिजे याची रणनीती आपण सुरू केली आहे. त्या पद्धतीनं कार्यकर्त्यांच्या बैठका घेणं सुरू झालं, त्या पद्धतीनं कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेऊन पक्षाची रणनीती सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचणे हे सुरू झालेलं आहे. आज लाखांदूरमध्ये तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आयोजित बैठकीला भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोहन पंचभाई आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की एकंदरीत लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भातली काय रणनीती काँग्रेसने आखलेली आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. विशेष म्हणजे मोहन पंचभाई यांनी सुद्धा पक्षाकडं, काँग्रेस पक्षाकडं भंडारा गोंदिया लोकसभेची उमेदवारी मागितलेली आहे. आणि विशेष म्हणजे आजची जी लेटेस्ट बातमी आहे त्याच्यामध्ये सध्या मोहन पंचभाई हे नाव उमेदवारीच्या क्रमांकामध्ये पहिल्या क्रमांकावर असल्याची माहिती या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. भाऊ, आपलं अभिनंदन. मला एक सांगा की आता आपण भंडारा गोंदिया लोकसभेची एक निवडणुकीचं पूर्ण रणनीती एक जिल्हा अध्यक्ष नात्याने आपण कशी आखलेली?
खरं तर काँग्रेसने इतक्या वर्षामध्ये बरेच साऱ्या निवडणुका लढवल्या. पूर्वीचा एक काळ होता की एक काँग्रेसचा मैदान होता, काँग्रेसचे कार्यकर्ते आणि त्या पद्धतीने 2014 पूर्वी काही लोकांनी या देशावरती कब्जा केला आणि लोकांना भ्रमित करण्याचं काम केलं. लोकांना बेरोजगार देतो म्हटलं, लोकांना पैसे देतो म्हटलं, त्या पलीकडे जाऊन बरेच साऱ्या म्हणजे आश्वासनं दिली, पण प्रत्यक्षात ते पूर्ण करू शकले नाहीत. महिलांना बहुत बोलले महंगाई की मार बदल डालो सरकार म्हणून आश्वासन देणार आहे. मेरे महिलाओं की म्हणजे घरों की आंसू नहीं देखे जाते म्हणून ते गॅस अंडे दिला गेले, त्याच्यात सुद्धा महंगाई वाढली. आणि प्रत्यक्षात पूर्ण समाज आज एका विशिष्ट प्रवाहात व्हायला लागलेला आहे की त्याला कुठेतरी दाबण्याचं काम हे बीजेपी वाले करत आहे.
शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, शैक्षणिक प्रश्न आहेत की शाळा बंद पाडल्या जात आहेत, उद्योगधंदे विकल्या, म्हणजे सरकारी जे महाराष्ट्र कंपन्या उभ्या केल्या ज्या काँग्रेसच्या नेतृत्वात, नेहरूजी असोत, इंदिराजी असोत, राजीवजी असोत, बँकाचे राष्ट्रीयकरण केलं, त्या कंपन्यासुद्धा विकून खऱ्या अर्थाने या देशामधला जो युवा आहे त्याला बेरोजगार करण्याचं काम आहे. या ठिकाणी म्हणजे शैक्षणिक धोरण राबवलं गेलं. खऱ्या अर्थानं शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं. आमच्या सावित्रीबाईंनी, ज्योतिबांनी यामध्ये फार मोठी क्रांती केली आणि समाजाला एका प्रवाहात आणण्याचं काम केल्यानंतर या देशामध्ये प्रौढ शिक्षण सुरू झालं. प्रौढ शिक्षणाच्या माध्यमातून जे आमचे वयस्कर लोक होते त्यांना सुद्धा शिक्षण दिलं गेलं. गाव तिथे शाळा, वस्ती तिथे शाळा, मोबाईल शाळा सुरू झाल्या. पण प्रत्यक्षात आता शाळा बंद करण्याचं धोरण यांनी सुरू केलेलं आहे. शाळा खाजगी करण्याचं म्हणजे त्या दान करण्याचं जो धोरण आहे त्या माध्यमातून शैक्षणिक जे क्रांती या देशामध्ये उभी झाली आणि यामधला जो माणुसकीचा संदेश देण्याचं काम त्या क्रांतीतून झालं, जातीवाद याबद्दल समूळ नष्ट करण्याचं काम यामधनं व्हायला लागलं. पण खऱ्या अर्थाने मनुवादी विचारसरणीचं हे जे सरकार आहे या ठिकाणी ते मनु ग्रंथ खऱ्या अर्थानं आमची घटना समजण्याचं हे भाजपाच्या संघाचं विचार आहेत, ते विचार या ठिकाणी लढण्याचं काम करतात. आणि या विचारा संपवण्याचं काम जर या 2024 मध्ये झालं नाही तर या देशाच्या समता, स्वातंत्र्य, बंधुता, लोकशाही आणि संविधान धोक्यात आहे. आणि हे ओळखून काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा केली, त्या माध्यमातून लोकांना भेटलं, लोकांचे दुःख जाणण्याचं काम केलं. खऱ्या अर्थानं आमचे इथले जे काही आहे मोठ्या लेवलचे आमचे मीडिया आहे ते विरोधकाचा आवाज दाखवू शकत नाही. घटना म्हणजे आपण तिथं जर संसदेमध्ये बोलायला लागलं ते सुद्धा बंद केले जाते. म्हणून राहुल गांधींनी भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून आज भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून जनसामान्यपर्यंत जाऊन खऱ्या अर्थानं काँग्रेस पक्षाचे विचार जनसामान्यपर्यंत नेण्याचं काम, लोकांना न्याय देण्याचे आश्वासन देण्याचं काम केलेले आहे. आणि तेच आश्वासन, तेच न्याय योजना आम्ही जनसामान्यपर्यंत नेऊन या भाजपाच्या ज्या कुटील नीतीचा पाढा वाचून अनेक आम्ही जनसंवाद यात्रा मागे केली. आज जे शेतकऱ्याच्या प्रश्नावरती आंदोलन केली आणि या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला जे व्याज वसुलीचा निर्णय मागे घ्यावा लागला. पण अजूनही शेतकऱ्याच्या हितानं जो देवेंद्र फडणवीस या ह्याच्यात आले होते, शासन आपल्या दारा म्हणून 12 कोटी रुपये शासनाने त्यांनी खर्च केले आणि स्वतःहून सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज देऊ, प्रत्यक्षात 6 तासही मिळत नाही. गोसेखुर्द सारखा प्रकल्प राष्ट्रीय प्रकल्प होता, ही आमचे राजीवजींचे देण आहे. मनमोहन सिंगांनी त्याला राष्ट्रीय प्रकल्पाचा दर्जा दिला. 90% केंद्राचे, 10% राज्याचे पैसे लागायला लागले. त्या काळामध्ये बीजेपीचे जे आज आमदार खासदार आहेत ते भांगडिया, संचिती आणि रेड्डी, त्या लोकांनी जे बांधकाम केला तो पुअर क्वालिटीचा होता, त्यामुळे तो पुन्हा उधळावा लागला. आज नव्यानं करता करता हे यांच्या चुकी पापामुळे आम्हाला या डाव्या कालव्यातलं पाणी मिळू शकत नाही. त्याला जर दोषी आणि दोषी कोण असाल तर हे भाजपावाले आहेत, भाजपाचे सरकार आहे.
आपणही उमेदवारी अर्ज मागितले पक्षाकडे, म्हणजे उमेदवारी आपल्याकडे झाली तर आपण नक्की लढणार. हे आपण निवडणुकीच्या मैदानात जात असताना विशेषतः भंडारा गोंदिया जिल्ह्यातले कोणते महत्वाचे प्रश्न घेऊन आपण जाणार आहे?
खरं तर आमचे नेते या राज्याचे नेते जिल्ह्याचं नेतृत्व करताना राज्याचे नेतृत्व करतात. नानाभाऊ जे काही डिसाईड करतील ते आहे. आज तरी पक्षाच्या वतीनं त्यांची उमेदवारीच्या बाबतीमध्ये चर्चा सुरू आहे. जर तर ती भाषा आहे, नानाभाऊ नसले तर आमच्यासारख्या साधारण माणसावर ही जिम्मेदारी दिली, निश्चितपणे आम्ही निवडणुकीमध्ये फेस करण्याचा प्रयत्न करू. आज बेरोजगारीचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, कामगारांचा प्रश्न आहे, शैक्षणिक जे धोरण आहे ते धोरण शासन विरुद्ध म्हणजे पब्लिकच्या विरुद्ध आहेत, हे अनेक सारे मुद्दे आहेत. त्यामुळे सर्वसामान्य जनता वेठीस आलेली आहे आणि त्याचा पाडा जनतेच्या मुखातून वाचल्या जात आहे आणि ते ज्वलंत प्रश्न घेऊन आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये फेस करण्याचा प्रयत्न करू निश्चितपणे या ठिकाणी.
म्हणजे सध्या तुमचे हे महत्वाचे मुद्दे आहे की महागाई आहे, बेरोजगारी आहे, हे सगळे मुद्दे तुम्ही या ठिकाणी विशद केलेले आहे. तरी पण सध्या अस्तित्व असलेली सरकार जी आहे, मोदी सरकार आपण ज्याला प्रचलित झाली आहे, ते म्हणतात की या निवडणुकी अबकी बार 400 पार, याकडे आपण कसं बघताय?
400 पारवाले जर अशा फालतू भ्रामक कल्पना लोकांना सांगून चुत्या बनवत असतील तर हे जे पापी लोक आहेत, ज्या लोकांनी पाप केलं आहे, ईडीचे पाप केले असतील, त्यांनी करप्शन केलेलं आहे, आदर्श घोटाळा केलेला आहे, इक्बाल मिर्चीचे पार्टनर आहेत, ते लोकांना जवळ घ्यायची गरज नसती. 72,000 कोटीच्या घोटाळ्याचा आरोप त्या मोदींनी केला अजित पवारवरती आणि त्यांना मंत्रीपद दिले. जर अशा प्रकारचे चुकीचे वक्तव्य करून 400 पारची भाषा करत असतील तर निश्चितपणे या देशातली जनता जागृत आहे. ज्या राहुल गांधींनी 400च्या वर गेले, राजीव गांधीचे नेतृत्व सरकार आले 400च्या वर गेले, दुसऱ्यांना त्यांनी कमी व्हावं लागलं होतं. जे अटल बिहारीची सरकार होती त्यांनी शायनिंग इंडिया फील गुड इंडियाचा प्रचार आणि प्रसार केला. लोकांना वाटलं अटल बिहारीचे सरकार कधी बदलणार नाही, लोकांनी बदलवला. हा याच्यामध्ये म्हणजे यातला जनतेचा आहे विशेष असा आहे की बदल जनतेला अपेक्षित आहे आणि यावर्षी बदल झाल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर
काँग्रेसची सरकार या देशामध्ये आल्याशिवाय राहणार नाही, ही आमची आशा.
बरोबर. मग आता सध्या विद्यमान खासदार सुनील मेंढे भंडारा गोंदिया जिल्ह्याचे नेतृत्व करतायत. जनसामान्यामध्ये असं वाटतं की मेंढेने खूप चांगले कामं केले, आपली प्रतिक्रिया काय?
हे नेतृत्वच करत नाहीये. खासदार कोण आहे लोकांना अजून बी कळत नाही. तो एक म्हणजे परदेशी, त्याला म्हणते बाहेरील आयात केलेला एक व्यक्ती इथे येतो, सरकारी गाड्याचा वापर करतो, या जिल्ह्यातल्या लोकांवरती अन्याय अत्याचार करतो, त्यांच्या डोक्यावर बसून आहे आणि एक खासदार असून सुद्धा एक मुकाट्याने पाहत असतील तर नेतृत्व करण्याच्या लायकीचे नाही, याची क्षमता नाही.
दुसरा प्रश्न असा माझा की सध्या एका मागच्या एका इंटरव्ह्यूमध्ये माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके यांनी लोकसभेच्या संदर्भात चर्चा करत असताना म्हणजे नानाभाऊंनी नरेंद्र मोदी यांच्याबद्दलचं एक वक्तव्य केलं होतं. त्यावर उत्तर देताना नाना पटोले हे चिल्लर कार्यकर्ते आहेत, चिल्लर नेते आहेत असं त्यांनी वक्तव्य केलं होतं. एक प्रदेश अध्यक्ष काँग्रेसचे, त्यांना एक सामान्य एक भाजपाचा एक पदाधिकारी, माजी पदाधिकारी अशा पद्धतीने वक्तव्य करत असेल तर एक काँग्रेस पक्षाकडून आपली काय भूमिका असेल?
त्याच्यात आम्ही निषेध करून चुकलेला आहे आणि साधारण व्यक्तीसाठी जास्तची आमची जुबान वापरायची गरज नाही. तो किती लायकीचा आहे, ज्याचा बाप नानाभाऊ आहे त्या बापाला बाप म्हणत नसेल तर त्याची लायकी किती आहे हे माहिती. ज्या काँग्रेसमधून तो पैदा झाला त्या काँग्रेसवाला शिव्या देत असेल तर त्याची लायकीच किती आहे सगळ्यांना माहिती आहे.
पण आता होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये कदाचित भारतीय जनता पक्षाकडून डॉक्टर परिणय फुके हे सुद्धा उमेदवार राहू शकतात.
तो कोणता डॉक्टर आहे हे आम्हाला माहित नाही. ढोर डॉक्टर आहे का माणसाचा डॉक्टर आहे हे माहिती नाही आहे. उभा राहिला तर काय की पार्सल परत गेल्याशिवाय राहणार नाही जनतेमधला हा काय.
नक्कीच हे होते आमचे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोहन पंचभाई. पार्सल वापस जाणार हे या ठिकाणी ते ठामपणे सांगू इच्छित आहेत. आणि काँग्रेस पक्षाकडून मग महागाई असेल, बेरोजगारी असेल आणि जे विविध समस्या जे ग्रासलेल्या जनता आहे त्या मुख्य प्रश्नांना घेऊन निवडणुकीला आपण सामोरे येणार आहोत असं ठामपणे सांगितलं आणि विजय नक्कीच आपला राहील असा त्यांचा आत्मविश्वास या ठिकाणी आहे. Nishad Lanjewar, Akash news, Lakhandur.